ठाण्यात रिपब्लिकन सेनेचे उमेदवार निवडून आणणार रामभाऊ तायडे. ठाणे महापालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन सेनेचे किमान सात नगरसेवक निवडून आणणार असल्याचा विश्वास माजी नगरसेवक रामभाऊ तायडे यांनी व्यक्त केला. रामभाऊ तायडे यांनी आपला मूळ पक्ष दलित पॅन्थर आणि हजारो समर्थकांसह आज सोमवारी आनंदराज आंबेडकर यांच्या उपस्थितीत रिपब्लिकन सेनेत विलीन केला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी रामभाऊ तायडे यांची पक्षाच्या नेतेपदी नेमणूक केल्याचे आनंदराज आंबेडकर यांनी जाहीर केले. नेत्यांना काही नको पण पक्षाच्या कार्यकर्त्यांना राजकीय संधी मिळावी म्हणून शिवसेनेशी शिंदे गट युती केली आहे. आगामी काळात दोन्ही पक्षाचे एकत्रित कार्यकर्ते मेळावे होतील. लवकरच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत संपूर्ण राज्याचा दौरा करणार असल्याचे आनंदराज आंबेडकर यांनी यावेळी सांगितले. देशात जातनिहाय जनगणना होणे आवश्यक असल्याचे आनंदराज आंबेडकर यांनी यावेळी स्पष्ट केले. रामभाऊ तायडे यांच्यासह ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष पंढरीनाथ गायकवाड, शहर प्रभारी मायाताई कांबळे, राहुल उमरे यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.
ठाण्यामध्ये सर्व पत्रकार बंधूंचं मनापासून स्वागत करतो. तीन वाजताची प्रेस कॉन्फरन्स असताना थोडा आम्हाला लेट झाला तरी आपण सर्वजण इथे थांबला, त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. आजची प्रेस कॉन्फरन्स आपल्याला कळलंच असेल की माजी नगरसेवक रामभाऊ तायडे आणि त्यांचे संपूर्ण सहकारी आज रिपब्लिकन सेनेमध्ये विलीन झालेले आहेत. त्यांनी त्यांचा दलित पॅन्थर विलीन केलेला आहे. त्याचबरोबर अनेक रिपब्लिकन सेनेमध्ये वेगवेगळ्या गटातटाचे आंबेडकर चळवळीमध्ये अनेक कार्यकर्ते आज इथे सामील होत आहेत आणि त्यासाठी म्हणून खास इथे मी आलेलो आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की या इथे आज ही जी काही आंबेडकर चळवळीमध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा आपण पाहता, आज एवढं प्रचंड मोठ्या संख्येने कार्यकर्ते आले, त्याचं कारण एक आहे की आजपर्यंत आंबेडकर चळवळीमध्ये युत्या ह्या फक्त नेत्यांसाठी झाल्या. पहिल्यांदा आम्ही युती केलेली आहे जी कार्यकर्त्यांसाठी केलेली आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या इलेक्शन्स होणार आहेत त्यामध्ये आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याला प्रामुख्याने भाग घेता यावा आणि तो निवडून यावा यासाठी म्हणून ही युती करण्यात आलेली आहे. आणि त्याला आंबेडकर चळवळीतल्या का वेगवेगळ्या गटातटातल्या सर्वच कार्यकर्त्यांनी प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे. मी म्हणजे दोन दिवसापूर्वी नागपूरला होतो, तिथे सुद्धा प्रचंड अशी पद्धतीची प्रेस झाली, कार्यकर्ते जॉईन झालो. अमरावतीला गेलो, तिथेही मोठा मोठ्या प्रत्येकचा मेळावा आणि कार्यकर्ते सामील झालेले आहेत. आणि मुंबईत तर आमच्या ऑफिसमध्ये दर दिवशी शंभर दोनशे कार्यकर्ते सामील होत आहेत. एवढी मोठी लाट रिपब्लिकन सेनेची आज आंबेडकर चळवळीमध्ये आलेली आहे. आणि याचं महत्वाचं कारण म्हणजे आज कार्यकर्त्याला कुठेतरी आशा व्यक्त झालेली आहे की पन्नास साठ वर्ष हा कार्यकर्ता सत्तेपासून दूर होता, तो कुठेतरी सत्तेमध्ये जाईल. आणि आम्ही या इथे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आज सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्याबरोबर आणि त्यांच्या शिवसेनेबरोबर आम्ही युती केलेली आहे आणि त्यांना हेच सांगितलेलं आहे की आम्हाला नेत्यांना काही नको, कार्यकर्त्यांना आमच्या या सत्तेमध्ये सामावून घ्या आणि ते त्यांनी शब्द दिलेला आहे आणि त्यामुळं आज लोकांमध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा तयार झालेली आहे. या इथे आताच आमचे रामभाऊ तायडे इथे आमच्या पक्षामध्ये सामील झालेले आहेत. आम्ही महाराष्ट्राची सध्याची कार्यकारिणी, कारण अनेक लोक आमच्या पक्षामध्ये येत असल्यामुळं सध्या डिझॉल्व्ह केलेली आहे आणि त्यामुळे प्रमुख जे कार्यकर्ते येतात त्यांना आम्ही महाराष्ट्राचा नेते अशा पद्धतीने संबोध संबोधतो आणि आज या इथे मी जाहीर करतो की रामभाऊ तायडे हे महाराष्ट्राचे नेते असतील रिपब्लिकन सेनेचे, अशी आपल्या सर्वांना मी इथे ग्वाही देतो.
रिपब्लिकन सेनेचा.
त्याचबरोबर या संपूर्ण इलेक्शन्समध्ये एकनाथरावजी आणि आम्ही ठरवलेलं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये दोन्ही कार्यकर्ते, म्हणजे त्यांचे कार्यकर्ते आणि जिल्ह्याचे आमचे कार्यकर्ते, असं पहिल्यांदा या कार्यकर्त्यांचे मेळावे प्रत्येक जिल्ह्यामध्ये होतील आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही दोघं मिळून दौरे काढणार आहोत. आणि या पद्धतीचं एकंदरीत आम्ही हे दोन तीन महिने आधी युतीचा निर्णय घेण्याचं कारणच असं आहे की दोन्ही कार्यकर्त्यांचं मनोमिलन व्हावं ही भूमिका घेऊन आम्ही एक ही युती केलेली आहे. आणि मला वाटतं की येणाऱ्या महाराष्ट्राच्या आगामी राजकारणामध्ये या युतीमुळे एक चांगलं परिवर्तन आपल्याला दिसल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतंय.
आम्ही आमचा बाप एकच, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि आम्ही भाऊच आहे सगळे. आणि जेव्हा एकत्र भाऊ नांदतात आणि त्यांच्यामध्ये थोडेसे विचार विचारामुळं ते वेगवेगळे घर बनवतात, परंतु आता मी ओरिजिनल घरामध्ये आलो आहे. म्हणजे ओरिजिनल तर आहेच बरं का, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे बापच आहेत, परंतु ओरिजिनल भावासोबत मी आलो आहे आणि आम्ही हातात हात घेऊन आम्ही काम करणार आहे महाराष्ट्रामध्ये.